महोदय, या ठिकाणी नाशिकला जे जी काही शिवसृष्टी या ठिकाणी आहे त्याच्या बदल्यात त्याच्याऐवजी ती जळगावला करण्यासंदर्भातलं या ठिकाणी निर्णय हा उच्चस्तरीय समिती जी माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आली होती त्यांनी घेतलेला. याचं कारण नाशिक जिल्ह्यामध्ये पिंपळगावला, येवल्याला, नांदगावला आणि निफाडला अशा एकूण चार ठिकाणी या ठिकाणी शिवसृष्टीची वेगवेगळी कामं सुरू आहेत आणि जळगावमध्ये अशा पद्धतीचं कुठेही नसल्यामुळे आपण नाशिकची चार शिवसृष्टी आहेत त्या तशाच ठेवून या ठिकाणी ही शिवसृष्टी जळगावला विकसित या ठिकाणी करतोय. आणि सन्मान्य सदस्य निरंजन डावखरे साहेब जे म्हणले रायगड जिल्ह्यामध्ये, तर पाचाडला राजमाता जिजाऊ साहेबांचा जो वाडा आहे पाचाडचा, त्या पाचाडची जागा ही महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाची आहे. त्या ठिकाणी यंदाच्या वर्षात अशा पद्धतीची शिवसृष्टी विकसित करण्याचं प्रस्तावित केलेलं आहे.
प्रवीण दरेकर.